सुस्वागतम सुस्वागतम. व्हिडिओ क्रमांक 83, इंग्रजी व मराठी शब्द भाग 15, एकूण भाग 17, एकूण शब्द 45. सादर करते कुमारी दिया मिलिंद जामदार व मिलिंद देवीदास जामदार.
थॉर्न, काटे.
थॉर्न, काटे.
थ्रेड, दोरा.
थ्रेड, दोरा.
थ्री, तीन.
थ्री, तीन.
थ्रोट, गळा.
थ्रोट, गळा.
थ्रोन, सिंहासन.
थ्रोन, सिंहासन.
थंब, अंगठा.
थंब, अंगठा.
Ticket, ticket.
Ticket, ticket.
Tide, भरती.
टाईड, भरती.
टिफिन बॉक्स, डबा.
टिफिन बॉक्स, डबा.
टायगर, वाघ.
टायगर, वाघ.
टिन, कलई केलेला डबा.
टिन, कलई केलेला डबा.
टिपकॅट, विटी दांडू.
टिपकॅट, विटी दांडू.
टोबॅको, तंबाखू.
टोबॅको, तंबाखू.
टो, पायाची बोटे.
टो, पायाची बोटे.
Toffee, chocolate.
Toffee, chocolate.
Tomato, tomato.
Tomato, tomato.
Top, भोवरा.
टॉप, भवरा.
टॉर्च, विजेरी.
टॉर्च, विजेरी.
टॉर्टस, कासव.
टॉर्टस, कासव.
टंग, जीभ.
टंग, जीभ.
टॉवेल, पंचा.
टॉवल, पंचा.
टॉवर, बुरुज.
टॉवर, बुरुज.
टॉय, खेळणं.
टॉय, खेळणं.
Tractor, tractor.
Tractor, tractor.
Train, railway.
Train, railway.
Tray, तबक.
Tray, तबक.
ट्रेजर, खजिना.
ट्रेजर, खजिना.
ट्री, झाड.
ट्री, झाड.
ट्रँगल, त्रिकोण.
ट्रँगल, त्रिकोण.
Truck, truck.
Truck, truck.
Trunk, सोंड.
ट्रंक, सोंड.
टब, अंघोळीचे भांडे.
टब, अंघोळीचे भांडे.
टनेल, बोगदा.
टनेल, बोगदा.
टर्बन, फेटा.
टर्बन, फेटा.
टर्मरिक, हळद.
टर्मरिक, हळद.
टर्टल, कासव.
टर्टल, कासव.
टू, दोन.
टू, दोन.
Tyre, tyre.
Tyre, tyre.
अगली, कुरूप.
अगली, कुरूप.
अम्ब्रेला, छत्री.
अम्ब्रेला, छत्री.
अंपायर, पंच.
अंपायर, पंच.
अनहॅप्पी, दुःखी.
अनहॅपी, दुःखी.
युनिफॉर्म, कपडे.
युनिफॉर्म, कपडे.
व्हॅली, दरी.
व्हॅली, दरी.
Van, motor.
Van, motor. धन्यवाद. अधिक व्हिडिओसाठी www.zppsdattawadi.blogspot.in वर संपर्क करा. पुढील भाग 16 इंग्रजी व मराठी शब्द लवकरच.